येते व्हिडिओ. ही अशी माती मुळापासून वेगळी होईल का पारंपरिकची?
नाही.
नाही, पारंपरिकची.
ते धरून राहते.
ते ढेकूळ तसंच राहील त्याला.
धरून राहते.
तसंच राहील.
हो.
मुळं तोडून आणील.
हो. पूर्ण पूर्ण माती नाही येणार.
पण माती नाही अशी. ही सगळी बघा माती बरोबर मुळं मोकळी झाली.
आणि
कारण ही मातीची कणरचना होती, ही सगळी माती इथे खाली पडली बघा.
हो.
ही मातीची
चहापत्ती सारखी मोकळी झाली.
तर ही जी मातीची कणरचना आहे ह्या मुळाच्या भोवतीची, ही फार महत्वाची आहे.
हो. मुळाच्या भोवतीची.
मुळाच्या भोवतीची. आणि ही मुळाच्या भोवतीची माती जी आहे, ही माती अशी तयार होणं हे आपलं ध्येय आहे.
बरं.
हे आपलं ध्येय. हे झालं म्हणजे आपली माती मजबूत झाली, म्हणजे सशक्त झाली. आपल्याला माती सशक्त जर झाली तर आता हे तण आहे, हे तण सुद्धा मजबूत आहे.
<laughs>
तणाला पण आनंद वाटतोय, तणाला सुद्धा आनंद वाटतोय. तर पीक आपलं चांगलं बोलणारच.
हो.
आता ते गव्हाचं काय पाहिलं, गहू बापरे केवढा फुटवा. आणि ते काय आपण सकाळी गहू पाहिला त्याला किती दाणे होते? 48.
48.
48.
हो.
आणि आता ह्या गव्हाला किती दाणे आहेत आता?
65, 70.
70. 48 दाणे कुठे आणि 70 दाणे कुठे?
हा.
आणि ते सुद्धा कमीत कमी खतात, कमीत कमी पाण्यात.
हा. आणि स्ट्रॉंग आहे पण त्याच्यापेक्षा.
हा?
स्ट्रॉंग आहे त्याच्यापेक्षा.
किती स्ट्रॉंग.
पाण्याची जाडी पण जास्त आहे पानाची.
हा, पानाची रुंदी खूप आहे.
हो, हो.
आणि हा गहू सगळा मस्त भरेल, त्याला चव चांगली राहील, त्याचं वजन चांगलं राहील, त्याचं जे त्या गव्हाचा पौष्टिकता जी आहे, न्यूट्रीडेन्स म्हणतात, ती जास्त राहील.
हो. शेवटपर्यंत. हो.
पण त्या सगळ्याच्या मुळाशी ही मातीची कणरचना अशी व्हायला पाहिजे. आणि हे तुम्ही त्या गव्हातनं काढलेलं तण आहे.
हो.
<clears throat> So गव्हामधली जी माती आहे, ही माती तुमची अशी झाल्यामुळे, ही मातीची कणरचना अशी झाल्यामुळे हे होईल. आता हे तुम्ही पारंपरिकमध्ये बघा, हे शक्यच नाही तुम्हाला. असं असं माती गच्च बसून राहील आणि मुळामध्ये असे सगळं आलंच नसतं ते.
वजन किती किती दादा, किती वजन कमी आहे?
काढतानाच मुळं तुटून आलं. हो ना, हो.
पण पाचोळा जास्त का इतकं वजन कमी झालं. ओल्या मातीचं वजन एवढे.
हो. बघा.
ओल्या मातीचं वजन एवढे गावाच्या वावरातल्या.
त्या खतासारखं काय?
हो हो. मातीचं वजन कमी झालं, घनता कमी झाली.
खत, हाँ, खत जैसा है ना. खुशबू देखो, खुशबू देखो, है मस्त
त्या इथं शिवाजी महाराजांचा पुतळा किंवा कुठेतरी आंबेडकरांचा पुतळा ना, आंबेडकरांचा
म्हणजे अशी माती आपल्याकडे नसते ना.
आंबेडकरांचा
आपल्याकडे एक वेगळाच असतो तो, चिकट गोळा असतो.
चिकट चिकट. आता आपण आज हाताने उकरली पुरी.
भुसभुशीत नसतो.
हाताने हे वाकरलेली माती आहे.